नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आज आपल्या गोवामधला तिसरा दिवस आहे. तर तेजस, आपण काय डिसाईड केलंय, कुठे जायचं आपण?
आज आपण जाणार आहे अगोडा, वॅगेटर, हे सगळं टोटली Explore करणार आहे तिकडे.
अगोडा पोर्ट आणि
अगोडा पोर्ट नाही जाणार आहे, पण अंजुना बीच, वॅगेटर बीच आणि अंजुनाचे जिथे जिथे प्लेसेस आहेत तिकडे, हिडन प्लेसेस, तिकडे आपण हे करणार आहे. तर तुम्ही लक्ष देऊन बघा व्हिडिओ, म्हणजे तुम्हाला बघता येईल की कुठले कुठले हिडन प्लेसेस आहेत ते तुम्हाला ब्लॉगमध्ये समजेल.
नक्कीच नक्कीच. तर तुम्ही आपल्या चॅनलला बघत राहा, तुम्हाला पण आवडतील की आम्ही आता गोव्याला कुठे कुठे Explore करतोय. चला तर मग जर्नी स्टार्ट करूया आपली. ही आपली जीवनसाथी, म्हणजे आता आपलं पूर्ण गोवा ट्रिप या गाडीमधूनच आपण करणार आहोत. अविनाश दादा बसलाय तिकडे गाडीच्या सीटवरती, कारण की तो आमच्याकडे एकच ड्रायव्हर आहे. तेजस आता थोडा थोडा शिकतोय. तर मग तुम्हाला पण ट्रॅव्हलिंगसाठी कधी गाडी काय लागली तर माझ्या ह्या मित्राचा बिझनेस आहे टूर्स अँड ट्रॅव्हल्सचा, गीता टूर्स अँड ट्रॅव्हल्स. तर तुम्ही याच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. मी नंबर तर खाली मेन्शन केला आहे, तर तुम्ही याच्याशी कधी पण कॉन्टॅक्ट करा. माझं नाव सांगितलं तरी तुम्हाला चांगला डिस्काउंट येईल. गाडी आता 5 मिनटात थांबेल चाय पिण्यासाठी. कृपया करून पटापट चाय पिऊन घ्यावे.
या ब्ल्यू ट्रॅक्समुळे.
या ब्रो.
तू बदल, मी तुला सांगतोय आता.
आतापर्यंतच्या 2 दिवसात जे आम्ही गोव्याला कॅफेमध्ये जाऊन चाय प्यालो ना, त्या चायमध्ये एवढी मजा नाही भेटली, ती मजा आम्हाला या टपरीवरच्या चायमध्ये भेटली. सगळ्यांनी वाईब एन्जॉय केले. आता आम्ही अंजुना बीचच्या जवळ एक डॉमेटरी बघितले आणि ते ACवाला पर पर्सन 300 रुपये आणि नॉन AC 200. पण आम्हाला ACवाला एकदम चांगला वाटला रूम. सो आम्ही 5 जणांसाठी आज आणि उद्या या 2 दिवसासाठी आम्ही इथे राहायला आलो आहे. आणि इकडनं अंजुना बीच 5 मिनटावरती आहे आणि वॅगडा बीच हा समथिंग 7 ते 8 मिनटावरती आहे. तर इकडनं दोन्ही पण लोकेशन जवळ आहेत. सो आम्ही आजचा दिवस तरी आम्ही इकडेच जाऊ. इथे गोव्याला अंजुना बीच जवळ आहे. असं वाटतं की समुद्र खवळला आहे, म्हणजे भाई पाणी बघा कुठपर्यंत आलंय. आणि दादा फोटोशूट करत आहेत. अवी त्या पाटीलला भिजवतोय आणि इकडे फोटोशूट चालू आहे भाई, प्रोफेशनल. अंजुना बीचला जी लेफ्ट हँड साईड आहे आणि तिकडे हे असे दगड आहेत, त्याला मस्त पाणी असं जोरात आपटतंय आणि वरती फवाऱ्यासारखं येतंय. भाई जाम भारी वाटतंय.
ते बघा, वेळात पूर्वी आम्ही इकडे आलेलो अंजुना बीचच्या इथे. ओएसिस इथे एक कॅफे आहे ओएसिस म्हणून. सो आम्ही तिकडे आलेलो. तिकडे आम्ही इंग्लिश ब्रेकफास्ट आणि केला. ॲक्च्युली मी तेव्हा रील काढत होतो म्हणून मला ते सगळं कॅप्चर करता नाही आले, बट मी रील नक्की टाकीन ती या चॅनलच्या डिस्क्रिप्शन, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी ती व्हिडिओ अपलोड करेन, म्हणजे लिंक देईन त्याची. सो आता आम्ही लेमन लाईम ज्यूस ते पितोय. या सगळ्यांचा पिऊनच झाला. तेजस आणि मी तिकडे फोटोशूट करत होतो. फोटोज एकदम मस्त आले तिकडे, मागे ग्रीन आहे म्हणून. तर आता बघू याच्या पुढचा प्लॅन आमचा कसं काय ठरतोय. अजून काय डिसाईड नाही झालं आहे, ते आम्ही इकडेच बसून डिसाईड करतोय. आता कॅफेमध्ये आमचं ब्रेकफास्ट झाल्यानंतर आम्ही इथे वॅगेडा बीचला आलो आहे. रस्ता इकडून आहे. आत्ता दादासोबत एक स्कॅम झाला. दादा खाली उतरलेला, कार मागे रिव्हर्सला सांगायला हवीला रिव्हर्स घे म्हणून, तर बाजूच्या एका कारवाल्याने त्याला तिकडचा हे समजलं पार्किंगवाला. <laughs> भारी सीन होता त्याच्यासोबत तो. मस्त एकदम शांत आहे. हो हो, मस्त एकदम बीचला सेटिंग, बीच साईड व्ह्यू कडक एकदम. हे खाली चालले आहेत. आता आम्ही रिटर्न आलो आमच्या रूम्सवरती. खूप कंटाळा आला फिरून फिरून, तर थोडा आता फ्रेश होऊ, त्याच्यानंतर बघू काहीतरी खायला आम्ही बाहेर जाऊ किंवा इथेच भेटतात खायला, रेस्टॉरंटच आहे छोटा. सो मग खाऊन आराम करू, मग उद्याचा थोडा प्लॅनिंग करू की कुठे जायचं आहे, काय करायचं आहे, एक्सेट्रा एक्सेट्रा. तेजस, तू शेठ माणूस आहे म्हणून तुला हां कॉफी मागवले. तर मित्रांनो, शुभ सकाळ. आता आमचा सर्वात इम्पॉर्टंट काम हेच आहे की पहिला गाडीसाठी CNG बघायचं आहे, CNG pump कुठे आहे.
थोडं शुगर ऑर्डर.
त्यानंतर आम्ही लोक ओल्ड गोव्याला जाणार आहे, पणजीला. तिकडे जे चर्च आहेत त्या सगळ्यांना विजिट करणार आहे. त्यानंतर पण आम्ही 2-3 प्लेस बघितलेत, ते तेव्हाच तुम्हाला सांगेन की ते प्लेस कोणते आहेत. आत्ता आमचं कन्फर्म नाही म्हणून मी काही सांगत नाही. हो हो, आता दादा गाडी चालवतोय आणि अवी दादाला गायडन्स करतोय. आमचा तिसरा ड्रायव्हर तयार झालाय. तर तेजस, ह्याच्या पुढचा प्लॅन काय आपला?
आपला पुढचा प्लॅन आहे की आपण आता पणजीला जातोय. <clears throat> पणजीचे सगळे चर्च वगैरे, पणजी पूर्ण स्मार्ट सिटी आहे, ती फिरणार आहे. बघू मग.
तर आता आम्ही इमॅक्युलेट चर्चच्या जवळ आहेत. हा बेसेट पणजीला, ओल्ड पणजीला आहे, इथे आपला ओल्ड गोव्याला आहे पणजीमध्ये. तर हा खूप फेमस आहे आणि इथे बरेच मूवी शूटिंग झाल्यात. मी स्वतः इथे प्री वेडिंग केलं आहे माझ्या क्लायंटचं.
आता आम्ही दुपारच्या जेवणासाठी कॅफे रिट्झ रेस्टॉरंट अँड बार तिकडे चाललो आहे. दादा आणि लास्ट टाइम पण इकडे आलेले आणि त्यांना इकडचा फूड आवडलेला. गोव्याला येऊन पण व्हेज थाली आणि तिकडे ते लोक नॉनव्हेज खात आहेत. आज गुरुवार आहे म्हणून आम्ही दोघे पण व्हेज खातो. इथे पाळावं लागतं. काय नशीब बोलावं लागेल आमचं. आज आहे गुरुवार आणि गोव्याला आम्हाला साईबाबा मंदिर भेटलंय. तर आता आम्ही तिकडे दर्शन करतो. आता भेटलं जाय तर चल पाटील. तर आपण पणजीमध्ये फॉन्टेन्स हाऊस आहे त्या रस्त्याला आहे. आणि थांब थांब, त्यांची प्री वेडिंग चालू आहे. सो इकडे पण प्री वेडिंग शूट चालू आहे. सही आहे. पणजीमध्ये हा एक सीन भारी आहे की या रस्त्यावरती प्री वेडिंगसाठी बरंच काही आहे भाई इथे. आणि मला ॲक्च्युली ही प्लेस बघायची होती, मी पहिल्यांदाच प्लेस बघतोय. मला माझ्या पण क्लायंटला रेकमेंडेड करायचं आहे की गोव्याला आलात तर, गोव्याला कधी शूट करायचं झालं आपल्याला तर आपण इकडे एक शूट करू शकतो पणजीला. एकदम भारी आहे लोकेशन. फॉन्टेसा हाऊसमध्ये इथे एक मस्त कॅफे आहे, कॅफे मोरँगो. सो आता आम्ही असा विचार केला की आता थोडा वेळ तिकडे, आता ह्या लोकांना चाय पाहिजे, सो मग इकडे चाय आणि कॉफीसाठी आम्ही इथे आलो आहे. हाय गाईज, आत्ताच जेवलात? चाय काय, चहाला वेळ नसते, वेळेला चाय असते. भारी आहे यांचं. ॲक्च्युली हे सगळं लोकेशन बघून मला असं थोड्या वेळासाठी वाटलं की मी सेट इन the सिटीला आलो आहे किंवा म्हणजे असे जिथे सेट्स असतात असे तिकडे आलो आहे. मला थोड्या वेळासाठी तसंच फील झालेलं मध्ये. भाई जाम भारी आहे, जाम भारी आहे. आता सुमितला एक आउटफिट घ्यायचा होता त्याच्यासाठी. उद्याचा शेवटचा दिवस आहे आमचा. सो त्याला एक बीचवरती चांगले फोटोज थोडे काढायचे होते. सो एक आउटफिट घेतोय आम्ही, एक डिसाईड केलाय चांगला मस्त.
पाटील आणि माझी शॉपिंग झाली आहे उद्याची. ॲक्च्युली मी फक्त शर्ट घेतल्या उद्यासाठी, कारण की उद्या आम्ही परत कलंगूट आणि बागा बीचला रिटर्न येणार आहे. तर आम्ही आजच शॉपिंग केली उद्यासाठी. उद्या फोटोज काढायला भेटेल चांगले म्हणून. उद्या शेवटचा दिवस आहे आमचा, सो त्यासाठी मस्त ना. आणि बट पाऊस नाही पडला पाहिजे, पावसाने कृपा केली पाहिजे आमच्यावरती. उद्याचा दिवस फक्त. सगळे आता पळायला लागलेत <laughs> पाऊस आलाय म्हणून. भागो. <laughs> झाला पुन्हा बीच खाली केला पावसाने एकट्याने. पोलीसवाले पण ते काम करू नाही शकले इकडचे. <laughs> आता आम्ही हाया रेस्टॉरंटमध्ये, इथे व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही, आणि इथे इंडिया अफगाणिस्तानची मॅच पण बघायला भेटते आम्हाला. सो गाईज, मजा आली का बीचवर फिरून?
हो, मजा आली, बरं वाटलं मला.
नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आता आम्ही ब्रेकफास्टसाठी नवतारा रेस्टॉरंटमध्ये आलो आहे आणि एक कलंगूट साईडला आहे. आम्ही आमच्या डिशची ऑर्डर तर दिली आहे, आता तिची यायची वाट बघतोय.
नंतर खाऊ, कोपऱ्यात ठेवू.
आमचं नशीब आज खूप चांगलं आहे, कारण की आज नॅशनल योगा डे आहे, तर आम्हाला फ्री एंट्री दिली. आता आम्ही अगोडा फोर्टला आहोत. पाटीलला इकडे यायचं होतं, कारण की तुम्हाला माहिती आहे हा कधीच गोव्याला आला नव्हता. सो त्याला इथे यायचं होतं म्हणून आम्ही लोकांनी आज हा प्लॅन ठरवला. इकडनं अजून 2-3 प्लेस आहेत, ते पण आम्ही करणार आहेत. हे झालं की हा पूर्ण आहे अगोडा फोर्ट. ह्याला मराठीत किंवा हिंदीत अग्वादा किल्ला गड असं बोललं जातं. ॲक्च्युली लोकांना असं वाटतं की ही जेल किंवा असं काही ते, बट तसं काही नाही आहे. हा लाईट हाऊस आहे आणि हे पाणी रिसोर्स करायचे, इथे पाणी साठवून ठेवतात. हे एवढंच आहे, बाकी काही नाही आहे. तर लोकांना असं वाटतं की हा किल्ला म्हणजे हा किल्ला पोर्तुगीजांचा जेल आणि त्यासाठी होता, बट नाही. आज खूप ऊन आहे, सकाळपर्यंत पाऊस होता, आता अचानक ऊन वाढलं आहे. आम्ही सगळे थकलो इथे. आता याच्यानंतर अजून कुठे फिरायचं काय माहिती. I think 2 location तर आहेत. Let's see. हे लोकांचं इथे काय, ह्या लोकांचा स्टॅमिना संपत नाही भाई, काय एवढ्या उन्हात एवढे फोटो काढतायत, त्यात तर काय मलाच काढायला लागतायत. बट गोवा गव्हर्नमेंटवाल्यांनी एक चांगलं काम केलं आहे की त्यांनी हे दाखवून दिलं आहे की त्यांचा आधी किल्ले कसे होते आणि आत्ता किल्ले कसे आहेत. पण आपल्या महाराष्ट्रात आपले जे गड किल्ले आहेत त्यांच्यात काही चेंजेस नाहीत. ते आधी पण तसेच होते, आत्ता पण तसेच आहेत. त्याच्यावरती कोणच लक्ष देत नाही, पण इकडची गव्हर्नमेंट प्रॉपर लक्ष देते. जर महाराष्ट्रातल्या गव्हर्नमेंटने पण जर अशी कामं केली ना की आपले किल्ले आधी कसे होते, आत्ता कसे आहेत, आत्ता काय चेंजेस केले ते दाखवलं ना, 100% महाराष्ट्राच्या किल्ल्यांवरती पर्यटक बाहेरून पर्यटक येतील. आता इथे कसे रशियन्स आणि येतात, आपल्या इथे पण येऊ शकतात ती लोकं. तुम्ही आगोडा फोर्टला जेव्हा आतमध्ये एंटर करा, त्याच्या स्टार्टिंगला थोडी इन्फॉर्मेशन दिलेली आहे चांगली की हा किल्ला 1612मध्ये बनवला आहे. त्याच्यानंतर या किल्ल्यामध्ये water store chamber, light house, gun powder room and bus station. Aguada फोर्टनंतर आता आम्ही कॅन्डोलिम बीचला आलो आहे. मस्त एंट्रीला भारी दाखवलं या लोकांनी कोळी समाजाचं. हा पण बीच खूप युनिकच वाटतोय. असं वाटतं की भाई फॉरेनच्या बीचवरती आलोय. आता आम्ही the curry हाऊसमध्ये आलो. इकडे आम्हाला ॲक्च्युली भूक लागली म्हणून आम्ही इथे खायला थांबलोय. तर इकडचं फूड पण एक ट्राय करूया की ते कसं आहे, टेस्ट कशी आहे त्याची. आता आम्ही बागा बीचला आहोत. ॲक्च्युली गोव्यामध्ये बागा बीच आणि कलंगूट बीच हे दोन बीच एकदम फेमस आहेत because of या गोष्टीसाठी. भारी आहे. बागा आणि कलंगूट बीचला जी वाईब भेटते ना, ती वाईब गोवामधल्या कोणत्याच बीचला भेटत नाही. म्हणून जास्त क्राऊड इकडे येतो, नाईट स्टेसाठी बोला किंवा असे नाईट पार्टीसाठी बोला, एन्जॉयमेंट करायला टोटली. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर कालचा आमचा शेवटचा दिवस होता गोव्यामधला. आता आम्ही निघतो मुंबईला रिटर्न. आमची तर तयारी झाली आहे, फक्त तेजस आणि सुमित यायचं बाकी आहे. तर घरी जाता जाता आम्ही एक गणपती मंदिर करणार आहे, पोखरबाव गणपती मंदिर, जे देवगडला आहे. रस्त्यात जाता थोडं आतमध्ये आहे, बट आम्ही आता तिकडे जाणार आहे.
सिद्धिविनायक गणपती मंदिर, पोखरबाव, हे देवगड दाभोळीमध्ये आहे. वाव, खाली ना एक झऱ्यासारखं आहे मंदिराच्या भुयारी भागात. शंकराचं मंदिर आहे. हो हो, अविनाश तर इकडे पोहोचला, आता ही लोक सगळे पोहोचते. चला पटापट. जय.
मी त्याच्यावरून येऊ काय?
तिकडे घसेल उलटा पाय. परफेक्ट. वाव, किती भारी ना. जय भोलेनाथ. इथे माहिती पण दिली आहे.
पिंडीचा शोध 2 वर्ष, काय 2 वर्ष चालू, ज्यावेळी गणपतीच्या पायथ्याचे काम चालू होते, गणपतीच्या पायथ्याचे काम चालू होते, त्याच्या 2 वर्षापर्यंत ते शोधकाम चालू होतं.
घरी जाता जाता हायवेलाच मावशीचं पण घर आहे इथे. तर मावशी मगाशी भेटलेले कणकवलीला, तर ते बोलले की घरी आता आम्ही घरी पण आलो.
बस ग काय.
मिस पल्लवी डॉक्टर, एवढ्या ट्रॉफ्या.
झालं ना, संपलं ना कोर्स?
तेजस, तुझ्याकडे किती ट्रॉफ्या आहेत?
म्हणजे या वर्षी, मग पुढच्या वर्षी मग क्लिनिक
माझ्याकडे दोन होते कॅरम.
5.
की कुठे राहणार?
माझ्याकडे दोन होते कॅरमचे.
कुठल्या?
Carrom, carrom.
बघून वाटत नाही रे हवी.
तेच बोलतोय, कॅरमचेच आहेत. Carrom, chess.
चल बाय.
रिक्षा जातात की?
तर मित्रांनो, तुम्ही या ब्लॉगमध्ये बघितलात की कसे आम्ही 3 दिवस पणजी, अंजुना, त्याच्यानंतर बागा, कलंगूट, अजून पण जे काही बीचेस होते त्याच्यावरती आम्ही कसा Explore केला. त्यानंतर आम्ही देवगडला जे गणपती मंदिर होतं तिकडे आम्ही दर्शन केलं. तर आमचा टोटल म्हणजे जे पण आम्ही बोलू की आम्ही फर्स्ट डेपासून आजच्या डेपर्यंत जेवढा पण आम्ही ट्रॅव्हल केला, जेवढे पण आम्ही वाईब एन्जॉय केली, भारी होतं ते सगळं, भारी होतं सगळे वाईब, सगळं सगळं. तर I hope तुम्हाला हा पण ब्लॉग माझा नक्कीच आवडला असेल. तर तुम्ही नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जमलंच तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. Thank you.